नमस्कार. आता नंदिनीला प्रश्न पडलेला असतो की माझ्यासोबत लग्न कोण करणार? ती भर मांडवात असं विचारते. त्यावेळी जीवा पुढे येतो आणि नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, काही काळजी करू नको, मी करेन तुझ्याशी लग्न. ते ऐकल्यावर नंदिनीला सुद्धा मोठा धक्का बसतो. नंदिनी विचार करू लागते, जीवा जीवा तू कसं माझ्याशी लग्न करणार? त्यानंतर जीवा म्हणतो, काही हरकत नाही, मी लग्न करणार. आता विक्रमसुद्धा खुश झालेला असतो, कारण नंदिनी ही त्याला सून म्हणून पहिल्यापासूनच पसंत असते. आता धनंजयसुद्धा दोन पावलं पुढे येतो आणि जीवासमोर हात जोडतो आणि विक्रमला म्हणतो, thank you विक्रम, आता जे काय पाहिजे ते देईन मी तुला. त्यावेळी विक्रम म्हणतो, अरे तू आम्हाला परकं करतोस का? आता नंदिनी ही त्या सगळ्यांकडे बघतच असते. नंदिनीला आता प्रश्न पडलेला असतो, काय करायचं. आता जीवा हा म्हणत असतो, काही काळजी करू नको नंदिनी, मी तुझ्यासोबत लग्न करेन. आता तेवढ्यात वसू पुढे येते आणि म्हणते, अरे विक्रम, तुला काही कळतं की नाही? जिचं तुझ्या मोठ्या मुलासोबत लग्न ठरलं होतं तिचंच लग्न तू आता तुझ्या छोट्या मुलासोबत करतोयस, असं कधी होतं का? अरे जी मोठी आहे तिचं लग्न छोट्या मुलासोबत असं नाही होऊ शकत. त्यावेळी विक्रम हा वसूला सांगू लागतो, अगं वसू आताही तुला कळतं की नाही, ज्या वेळेला माझ्या पार्थवर अशी वेळ आली होती तेव्हा धनंजयरावांनी त्यांची दोन नंबरची मुलगी माझ्या पार्थसाठी दिली आणि ती वेळ मारून दिली, आणि आज त्यांच्या नंदिनीवर अशी वेळ आली त्यावेळी माझा जीवा जर पुढे येत असेल तर मी ते लग्न होऊ द्यायचं नाही, असं कसं चालेल? अगं नंदिनी ही माझ्या घरची सून होणार होती आणि ती जर आता जीवाच्या रूपाने होणार असेल तर ते मला मान्य आहे. त्यावेळी वसू काही ऐकायला तयार नसते. वसू म्हणते, असं होऊच शकत नाही नंदिनी, तुझं लग्न जीवासोबत होऊच शकत नाही. त्यावेळेला विक्रमला खूपच राग येतो. विक्रम रागारागात आता वसूकडे येतो, वसूच्या खाडकन कानाखाली मारतो आणि लक्षात घे म्हणतो, तू आत्ताच्या आत्ता तोंड बंद कर आणि जे काही होतंय ना ते आमच्या मर्जीने होतंय, त्यामुळे तुला बोलायची काही गरज नाही. त्यावेळेला आता वसू ही शांत एक साईडला जाऊन उभी असते. आता जे काही चाललंय ते नंदिनी आणि जीवाचं चाललेलं असतं. त्यानंतर नंदिनी आणि जीवाचं लग्न एकदम थाटामाटात संपन्न होतं. नंदिनी आणि जीवा लग्न करत असतात. दोघंही आता एकमेकांकडे लग्न करत असताना सुद्धा बघत असतात, पण जीवा हा काव्याला शोधत असतो तर नंदिनी ही पार्थला शोधत असते, कारण त्यांच्या दोघांच्या मनात हे दोघंच असतात. आता हे दोघंही लग्न करत असतात. लग्न होतं, दोघंही एकमेकांना हार घालतात. त्यानंतर पाटावर बसून पुढच्या विधी करतात. विधी झाल्यावर ते सात फेरे घालतात. सात फेरे घेतल्यानंतर सुद्धा आता ते मंगळसूत्र घा घालण्याचा विधी चालू असतो. त्यावेळेला जीवा हा नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र घालत असतो, पण त्याची नजर ही काव्याला शोधत असते. आता जीवा हा नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि त्यांचं लग्न आता थाटामाटात पार पडलेलं असतं. आता जीवा आणि नंदिनी हे दोघं एकमेकांचे झालेले असतात, पण दोघांच्या मनात सुद्धा अजूनसुद्धा नंदिनीच्या मनात पार्थ असतो तर जीवाच्या मनात काव्य असते. आता जीवा आणि नंदिनीच्या लग्नात पार्थ आणि काव्य नसतात. आता त्या पार्थ आणि काव्याच्या गैरहजेरीमध्येच नंदिनी आणि जीवाचं लग्न लागलेलं असतं. आता नंदिनी आणि जीवाचं लग्न झालंय हे जेव्हा पार्थ आणि काव्याला कळेल तेव्हा त्या दोघांना केवढा मोठा धक्का बसेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.